नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे. मी आहे मीना आणि मी बनवणार आहे झटपट सोयाबीनची भाजी. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेले आहेत पावशेर सोयाबीन. सोयाबीन हे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. यासाठी मी कढईमध्ये जेवढे सोयाबीन आहे त्याच्या डबल असं पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये सोयाबीन घालूया. दहा मिनटं आपण मोठ्या गॅस करून उकळी काढून घेऊया. यामध्ये मीठ घालूया. मीठ हे अर्धा चमचा घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता असंच आपण याला दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायची आहे. दहा मिनटं झालेले आहेत आणि सोयाबीन देखील छान उकडलेले आहेत, छान शिजलेले आहेत. तर गॅस बंद करूया आणि हे खाली उतरून ठेवूया. सोयाबीन हे चांगले उकडले. आता ह्याचा झटपट असा मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत अर्धा इंच आलं, दोन टोमॅटो घ्यायचे आहेत पिकलेले, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, यासोबत कांदे घ्यायचे आहेत. हे पाच कांदे मी घेतलेले आहेत. आता हे साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊया. आले, लसूण, टोमॅटो आणि कांदे याची आपल्याला छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालावं लागत नाही, तर मी याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा. तर हा इतकाच आपल्याला ओला मसाला वापरायचा आहे. तर यातील सोयाबीन मी बाजूला काढून घेणार आहे, कारण कढईमध्येच मी हे भाजी बनवून घेणार आहे. आता गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये सात ते आठ चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तमालपत्री घालूया पाच ते सहा. आता यामध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. हे छान भाजून घ्यायचं आहे. आता या मसाल्याला छान तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा मिरची पूड, ही घालूया. ही तुम्ही चवीप्रमाणे देखील घालू शकता. हे देखील छान भाजून घ्यायचं आहे. तर गॅस मी मोठाच केलेला आहे. आता ह्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. तर मीठ मी हे अर्धा चमचा घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे छान मिक्स करूया. आता ह्यामध्ये घालूया सोयाबीन.
आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे एक फुलपात्र आणि वाटीचा अंदाज सांगायचं झालं तर दीड वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. हे छान मिक्स करूया. यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा गरम मसाला. आता याला झाकण लावून आपल्याला पाच मिनटं वाफ द्यायची आहे. गॅस बारीक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. झाकण उघडूया. आता यामध्ये कोथिंबीर घालूया. ही छान मिक्स करूया. आधी कोथिंबीर घातली तर ती काळी पडते, तर मी ही अशी नंतरच घालते. तर पुन्हा एकदा आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच मिनटं आपल्याला सोयाबीन चांगले शिजू द्यायचे. आणि तुम्ही बघू शकताय, हे बघा छान अशी सोयाबीनची भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. सोयाबीनची भाजी ही डिशमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, भरपूर असा मसाला न घालता अगदी थोडक्या मसाल्यात सोयाबीनची भाजी तयार आहे. तर तुम्ही देखील घरी करून बघा, ही खूप छान होते आणि मी ही डब्यासाठी बनवलेली आहे, अगदी झटपट होते. आता आपण याच्यावर कोथिंबीर घालूया आणि तुम्ही बघू शकताय छान अशी सोयाबीनची भाजी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.